व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वैद्यनाथ सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला.
वैद्यनाथ सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या आपल्याला शुभेच्छा देतो. मित्रांनो, हे आमच्या लहानपणी कुटुंब असायचं. एका वाड्यामध्ये येऊन जायचं. तुम्हाला माहीत नसत, डॉक्टर साहेबाकडे ते कॅबिन होती, छोटी कॅबिन, 7 बाय 6चं काहीतरी होतं ते. आणि त्यात आम्ही डॉक्टर बसायचे, आम्ही जाऊन बसायचो. डॉक्टर मला तपासायचे. स्टाफ लोकांच्या मी फार बाहेरून सुद्धा लोक पेशंटच्या यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया बऱ्याच घेतल्या. त्यांनी सांगितलं मला की स्टाफ इतका कोऑपरेटिव्ह आहे की त्यामुळं आम्हाला काही म्हणजे स्टाफविषयी कुठलीही एक तक्रार मला सापडली नाही. म्हणजे म्हणून मी म्हणतो की जे कुटुंब आहे ते कुटुंब विश्वासातलं कुटुंब आहे. आपली माणसं, आपलं हॉस्पिटल, आपलं घर, आपण चालवलेलं घर, आपण आपल्यासाठी चाललेलं घर, त्याला कुटुंब म्हणतात. आपण सर्वजण चांगले काम करता, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो. भविष्यात तुमच्या अजून चांगलं काम घडावं, लोकांची सेवा घडावी, लोकांना इथून जाताना असं वाटलं पाहिजे की आपण चांगल्या हॉस्पिटलमध्ये आलो आणि चांगली ट्रीटमेंट मिळाली, चांगले डॉक्टर आहेत, चांगल्या नर्सेस आहेत, चांगले लोक आहेत, चांगले बॉय आहेत, आपल्या सर्व सहकार्य करतात. कारण लोक तरसून येत असतात. माणूस दवाखान्यात उशीर येत नाही. आपल्या दवाखान्यात जायचं म्हणलं की आपलं नको नको नको, घरीच म्हणतो नको नको नको, परंतु त्याला ते गेल्यावर असं वाटलं पाहिजे की खरंच आपल्या घरचे माणसं आहेत, आपल्या घरच्या माणसाला आपलं असं काळजी घेतात. असं जे वातावरण तयार होतं ते हॉस्पिटल. आणि अशा हॉस्पिटलचे आपल्याला आपण काम करतात, त्यामध्ये मला आनंद वाटतो. मी तिन्ही डॉक्टरचं, चारही डॉक्टरचं अभिनंदन करतो आणि जे सहकार्य आहेत ते करतो. विशेषतः नाईक सर, आमचे डॉक्टर नाईक हे म्हणजे माझे 20 वर्ष 25 वर्षापासून आमचे त्यांचं की मी आतापर्यंत खरंच त्यांना पाहिलं. एक चांगला माणूस. माणसं डॉक्टर खूप आहेत, पण चांगलं असणं, स्वभाव चांगला असणं, लोकांना ट्रीटमेंट चांगली देणं याला फार महत्त्व आहे. म्हणून मी तो तुमच्यातर्फे त्यांचे अभिनंदन करतो आणि मलाही बोलवलं. मी जरी या हॉस्पिटलमध्ये असलो तरी तुमचा असलो तरी तुमचा एक कुटुंबाचा प्रमुख करून मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो, थांबतो.
आज वैद्यनाथ सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा वर्धापन दिनानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. हे वर्ष खूप फास्ट गेलं आणि या यशामध्ये डॉक्टर संदीप सानप आणि त्यांचे सर्व टीम यांचं खूप मोलाचा वाटा आहे. डॉक्टर संदीप यांना मी त्यांच्या UG आणि PG डेजपासून ओळखते. ते खूप शांत, मनमिळाऊ आणि कष्टाळू आहेत आणि त्यांच्या या कष्टामुळेच हे आज इथे आपण पाहत आहोत. त्यांच्या मागे त्यांच्या आईवडिलांचे तर आशीर्वाद आहेतच, पण आमचे डॉक्टर नाईक आणि मॅडम यांचे पण त्यांच्या मागे आशीर्वाद आणि मोलाचं मार्गदर्शन आहे. तर मी त्यांना असं म्हणते, wish you all the best for your future. Thank you. Thank you sir.
आणि वन्स अगेन सुंदर सरांना विनंती करतो की त्यांनी राजू सरांचं स्वागत करावं. आपले
आनंद मॅडम, संदीप, अविनाश, उमेश आणि त्यांचे बाकी सहकारी आणि सर्व स्टाफ मित्र, आज या वैद्यनाथ सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला मला तुम्ही बोलवलं. हा कार्यक्रम फक्त स्टाफसाठी नाही, खूप कार्यक्रम होता. आपल्या यशामध्ये बाकीच्या लोकांचाही सहभाग असतो, हे आज त्यांचा सत्कार करणं माहिती पाहिजे, तरी मनात फार मोठेपणा लागतो. आणि संदीप आणि त्याच्या टीमने हा मनाला मोठेपणा तुमच्या सगळ्यांचा सत्कार केला. माझी सगळ्यांसाठी त्यांना चालू. संदीप हा तुमच्या सगळ्यांसाठी सर असला तरी मी त्याला अगदी खूप छोटेपणामध्ये पाहतो, म्हणून मला त्याला आवाजावर गोष्ट आहे मी त्याला एकेरी बोलतो. संदीपच्या फॅमिलीचं म्हणून आनंद साहेबांना माझा परिचय होता. छोटं क्लिनिक हॉस्पिटल तेव्हापासून ते माझ्याकडे येतात, सॉरी सत्कार आणि तेव्हापासून त्यांचे माझे घरोघरी संबंध आहेत आणि आम्ही पेशंट आणि डॉक्टर असं काहीतरी संबंध होतो. आमचा एक घरोघरी संबंध, घरोघ्याचा संबंध होता. नर्स या शब्दाचा अर्थ असतो की आईची माया. आपण सगळे जे काम करतो हे सगळं आई जसं आपल्या लेकराला तसं माया आपल्या पेशंटशी संबंध ठेवून आपल्या पेशंटला तेवढ्याच आपुलकी वाढवायचं असतं, त्यांची काळजी घ्यायची असते आणि तसं तुम्ही सगळे करता म्हणूनच आज हा यशाचा डोलारा उभा राहिलेला आहे. तुम्हाला सगळ्यांचे मी आजच्या दिवशी सगळ्यांचं अभिनंदन करतो. सगळे डॉक्टर मंडळी आणि स्टाफ या सगळ्यांचं पुन्हा अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Then Sandeep clinical coordinator Mister Pramod Ambare, Pratiksha.
Pate sir, Raju sir, Deshmukh sir यांचे खूप खूप आभार. आणि त्यावेळेस सगळ्यात अवघड कोण डिपार्टमेंट आमचं आहे ज्युनियर. ज्या पण वेळेस आम्हाला कुठल्याही पेशंटचा काही प्रॉब्लेम असतो त्यावेळेस आमचे कन्सल्टंट नाईट असो, डे असो, कधी पण आमचा फोन घेतात आणि आम्हाला सहकार्य करतात. त्यानंतर जेव्हा फर्स्ट टाइम इथे जॉईन झाले त्यावेळेस 12 वर्षात मी नाईट कधीच नाही केली, पण इथे नाईट करताना मला पहिल्या 1-2 वेळेस थोडं हे वाटलं. जेव्हा कळालं की नाही इथं खूप सरांनी सगळ्यांकडे खूप मोकळं काम करण्यासाठी आपल्याला संधी दिली आहे, सहकार्य केलं आहे. तर आता 1 वर्ष झालं मी नाईट करते, मला काहीच वाटत नाही. आणि विशेष म्हणजे सगळ्या फिमेल स्टाफ असो किंवा मेल स्टाफ असो, सगळ्यांना फ्री स्पेस सरांनी कामाला दिलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांचं मन लावून काम करण्याची इच्छा अजून वाढते. कधीच आम्हाला सर आतापर्यंत रागवले नाही आहे, फक्त समजून कुठे काय असेल त्यावेळेस प्रत्येक वेळेस समजून सांगता की तुमचं हे असं करायला लागेल, ते असं करायला लागेल. त्याच्यानंतर आम्हाला काम करायला खूप मग अजून हे की आपण याच्यापेक्षाही चांगलं काम करू शकतो. आणि त्यातल्या रात्री जर कधी पेशंटचा काही एक्सपायर झालेला असेल किंवा असेल तर सानप सर असो किंवा कचरे सर असो, कधी पण आमचा फोन उचलतात. त्यामुळे आम्हाला निष्ठामुक्तपणे आम्ही काम करण्यास तिथे फ्री स्पेसनी काम करू शकतो.
त्या चालू याच्यामध्ये घडवत आहे आमचे सर्व डॉक्टर्स टीम. खरं सर सांगायचं म्हणलं तर मी ज्या प्रिव्हिजन ऑर्गनायझेशनला होतो त्यावेळेस मला असं वाटत नव्हतं की मी इथे जाऊ आणि मला माझी प्रगती होईल. खरंच सर धन्यवाद सानप सरांचं, अविनाश सर, खरगे सर. मला असं वाटत नव्हतं की त्या ठिकाणी माझी एवढी प्रगती होईल किंवा मी एवढ्या मोठ्या पदावर कधी काम करेल. मी ॲज अ स्टाफ म्हणून इंटरव्ह्यू दिलेला होता आणि ज्यावेळेस मी इंटरव्ह्यू दिला, मी इंटरव्ह्यू 13 फेब्रुवारीला मी ते इंटरव्ह्यूसाठी आलो होतो आणि त्याच दिवशी मला सानप सर आणि कचरे सरांनी सांगितलं होतं की रवी तुझं आजच सिलेक्शन झालेलं आहे. त्यावेळेस मला खरंच विश्वास बसत नव्हता की पहिल्या ह्याच्यामध्ये सिलेक्शन लिस्टमध्ये कसं काय आपलं नाव आलं. Thank you sir. दुसरी गोष्ट अशी सांगण्यासारखी आहे की आपल्या हॉस्पिटलमध्ये फर्स्ट आणि पहिलं पेशंट असं आपण कार्डियाक डिपार्टमेंट आणि सानप सर, अविनाश सर यांनी केला की त्या पेशंटचं ECG 13 ते 14 वेळ द्यावा लागली. कारण सर हा रेकॉर्ड ब्रेक आहे आपल्यासाठी. खरंच मी आजपर्यंत माझ्या 10 वर्षाच्या अनुभवामध्ये एकदाही ऐकलेलं नव्हतं. ते आपण खरंच सक्सेस केलं आणि ते पेशंट सर आजही आपल्यामध्ये आहे. त्याचनंतर आपण पेसमेकरची सर्जरी अदर हायर सेंटरला होती सर, आपल्याकडे ती सर्जरी एकदम सक्सेसफुली सरांनी केली. आणि सर खूप खूप thank you तुमचं, कारण की आपली टीम आणि सर्वच हे. तसेच आपल्याकडे इंडोस्कोपीची डिव्हिजन आहे, कारण की इंडोस्कोपी डिपार्टमेंटमध्ये इमर्जन्सीमध्ये आपण कॉईन काढू शकतो की त्या ठिकाणी एका छोट्या मुलाचं कॉईन एकदम इसोफेगस जंक्शनला होतं सर, कारण ते निघत नाही आणि ते आपण एका ट्रायमध्ये सरांनी, सानप सरांनी काढलेलं आहे. दुसरी गोष्ट जाजू सरांचं सांगण्याचं एक बघितलं तर सरांसारखं डेडिकेटेड आणि सरांसारखं कधीही अहोरात्र म्हणजे आम्ही एक विचार करतो सर, एका पेशंटची आर्टरी ब्लॉक झालेली होती, त्या ठिकाणी सरांनी इमर्जन्सी आणि इमर्जन्सीमध्ये.
Thank you.
आज वैद्यनाथ सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा प्रथम वर्धापन दिन निमित्त आहे. त्यानिमित्त मी डॉक्टर संदीप सानप, त्यांचे सर्व सहकारी आणि सानप साहेब या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आज प्रथम वर्धापन दिनात त्यांनी खूप जास्त चांगली प्रगती केली आहे. त्यांची उत्तरोत्तर अशी प्रगती व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी अजून असंख्य शुभेच्छा देतो. धन्यवाद.